नमस्कार, रोजच्या वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. केस खूपच पातळ झाले असतील तर आहारात नेहमी ब्लॅकबेरी, किवी, संत्री आणि लिंबू खाल्ली पाहिजे. नंबर दोन, तुळस आणि आवळ्याची पेस्ट बनवून आपण केसांना मसाज करू शकता. अर्ध्या तासानंतर केस धुवावे, यामुळे डोक्यातील कोंडा कमी होतो. नंबर तीन, घरच्या घरी ब्रायडल फेशियल करायचं असेल तर बीटरूटच्या रसमध्ये बेसन पीठ, लिंबाचा रस टाकून तो चेहऱ्याला लावून हलक्या हाताने मसाज करा आणि पाच ते सात मिनिटांनी अलगदपणे चोळून काढा. याने त्वचेवरील टॅनिंग निघून जाईल. नंबर चार, रात्रभर दोन चमचे मेथीचे दाणे पाण्यात भिजवा त्यांनी आणि सकाळी बारीक करून पेस्ट बनवा, ती केसांना लावा. अर्ध्या तासाने केस धुवा. याने केस गळती थांबते, तसेच केस मुळापासूनच मजबूत होतात आणि केसांची वाढ देखील होते. नंबर पाच, आंघोळीनंतर बराच वेळ केसांना टॉवेल गुंडाळल्याने केसांची मुळे कमजोर होतात आणि केस गळू लागतात. नंबर सहा, जर तुम्हाला जास्त राग येत असेल तर रोज सकाळी एक फोड आवळ्याचे लोणचे खा आणि एक चमचा गुलकंद खाऊन त्यावर एक ग्लास गरम दूध प्या. यामुळे तुम्हाला राग येणे थांबेल. नंबर सात, बोरीची आणि कडुलिंबाची पाने बारीक करून त्यात लिंबाचा रस मिसळून केसांना लावल्याने केस मजबूत होतात आणि केस गळण्याच्या समस्यापासून आराम मिळतो. नंबर आठ, उन्हाळ्यात त्वचेवरील टॅनिंग आणि चेहऱ्यावर ग्लो आणायचा असेल तर घरच्या घरी क्रीम बनवा. त्यासाठी बीटरूटचा रस एक चमचा, त्यात अर्धा चमचा ॲलोवेरा जेल आणि व्हिटॅमिन ईचे एक कॅप्सूल टाकून हे मिश्रण हलवून घ्या आणि ही क्रीम स्वरूपात झाली की चेहऱ्याला लावून पाच मिनिटे मसाज करा. याने चेहऱ्यावर खूप छान चमक येते. नंबर नऊ, रात्री झोपण्यापूर्वी नियमित चेहऱ्याचा मसाज केल्याने त्वचेचे डिटॉक्सिफिकेशन होते, शिवाय आतूनही क्लीन होते. खोबरेल तेल, बदामाचे तेल, कोरफड जेल आणि मध यांचा वापर मसाज करण्यासाठी करू शकता. यामुळे त्वचेवरील घाण, तेल, ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स साफ होण्यास मदत होते. नंबर दहा, ज्या महिला रोज रात्री एक ग्लास दुधामध्ये दोन चमचे मध मिसळून पितात त्यांची त्वचा नेहमी तरुण दिसते. नंबर अकरा, उन्हाळ्यात मठ्ठा पिणे शरीरासाठी फायदेशीर ठरते. त्यामध्ये आल्याचा रस एक चमचा आणि जिरेपूड, साखर, मीठ, हिरवी मिरची बारीक कुटलेली आणि सैंधव मीठ टाकून कोथिंबीर टाका आणि हा मठ्ठा फ्रीजमध्ये थंड करायला ठेवा आणि हा मठ्ठा प्यायल्याने हाय कोलेस्ट्रॉलचा धोका टाळता येतो. त्यासोबतच वजन कमी करण्यासाठी देखील मदत करतो, पचनशक्ती सुधारते आणि ॲसिडिटीपासून आराम मिळतो. नंबर बारा, कॉफी पावडरमध्ये दोन चमचे कोरफड मिसळून चेहऱ्यावर लावल्याने चेहरा मुलायम आणि त्वचेवरील डागसुद्धा दूर होतात. नंबर तेरा, मुळ्याचा रसमध्ये थोडे मीठ आणि लिंबाचा रस मिसळून नियमितपणे पिल्याने लठ्ठपणा कमी होतो. नंबर चौदा, रोज रात्री झोपण्यापूर्वी कोमट पाणी प्या, यामुळे तुमची किडनी नेहमी निरोगी राहते. नंबर पंधरा, चेहऱ्यावर पिकलेली केळी स्मॅश करून चेहऱ्यावर लावा आणि अर्ध्या तासानंतर चेहरा धुवा. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर चमक येते आणि सुरकुत्या कमी होतात.
नंबर सोळा, पोटदुखीच्या समस्यांनी त्रस्त असल्यास काळे मीठ आणि अर्धा चमचा ओवा कोमट पाण्यासोबत घेतल्याने पोटदुखीपासून आराम मिळतो. नंबर सतरा, डोळ्यांभोवती काळे वर्तुळावर एरंडेल तेल आणि बदामाचे तेल लावल्याने काळे वर्तुळे दूर होण्यास मदत होते. नंबर अठरा, पालक ही केसांसाठी उपयुक्त आहे, म्हणून पालकाचा रस किंवा पालक आहारात घेतल्याने केसांची लांबी वाढते. नंबर एकोणीस, रात्री नीट झोप न घेतल्याने तुमच्या त्वचेवर सुरकुत्या येऊ लागतात, म्हणून पुरेशी झोप घ्यावी. नंबर वीस, बाभळीची पाने पाण्यात उकळून गुळण्या केल्यास दात आणि हिरड्या मजबूत होतात. नंबर एकवीस, कारल्याचा रस किंवा कारल्याची भाजी, भेंडीची भाजी हृदयरोगावर खूप फायदेशीर आहे. यामुळे रक्त शुद्ध होते, म्हणूनच त्याचा आहारात समावेश करावा. या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.